हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ काय शूट झालेले नाही, आता वाजलेली आहे बारा. कारण की आज पिहू सिद्धीचा पेपर आहे, म्हणजे पिहूचा चित्रकलेचा पेपर आहे. तर परीक्षा आहे आज आणि तिला गावामध्ये जावं लागतं, कारण ती वस्तीवरतीच आहे शाळेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये. तिला गावात जायचे, तर तिला एवढा आनंद झालाय ना आज पेपर आहे म्हणून. तर एरवी आपल्याला जर पेपर जर असली किंवा स्पर्धा जर असली तर असं धाकधूक होतं. तिला एवढा आनंद होतोय ना आज पेपर आहे म्हणून, तिचा आनंद गगनात सुद्धा मावत नाही. तर ती वरदला म्हणत होती तुम्हाला काय खायला आणू, कारण की गावामध्ये दुकानं वगैरे असतात. तिला एवढा आनंद झालाय. ती गेलेली आहे परीक्षेला आज, त्यामुळे सकाळ सकाळ त्यांचं आवरून द्यायचं. साडेनऊ वाजता ते गेलेले आहे. त्यानंतर मग गुरांना खायला वगैरे काढायचं चारा. त्यामुळे आज सकाळ सकाळ शूटच झालं नाही. तिचा आनंद एवढा होता ना, ते मला शूट करायचा होता पण टाइमच भेटला नाही आज शूट करायचा. तर तुमची पण मुलं अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. परीक्षा म्हणलं की त्यांना असं वाटतं की कुठंतरी फिरायला जायचं आहे, असा एवढा आनंद होतो. आपल्याला जरी फिरायला जायचं म्हणलं तर एवढा आनंद होतो, पण टेन्शन पण येतं. पण तसं तिला काहीच नाही वाटलं, एवढा आनंद झाला तिला. तुमची पण मुलं आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर चला शेतामध्ये जायचं आहे. तर पाण्याची बाटली भरलेली आहे आणि छान मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. तर उन्हामध्ये मला मिरच्या वगैरे वाळायला घालायच्या आहे, दळण दळायचं आहे, त्यामुळे ज्वारी वगैरे वाळायला घालावं म्हणलं, कारण घरच्या गिरणीमध्ये मग दळत नाही. तर चला मग दाखवते मी. तर काल बाजारामधून मिरच्या आणलेल्या होत्या, कारण की घरीच मी मिरची पावडर वगैरे करीत असते, कारण की लागत असते विकत आणण्यापेक्षा. तर इथे मिरच्या आहे, कारण आता पावसाळ्यात त्यामुळे सादळल्यावानी झालेली आहे मिरच्या. तर मला त्या उन्हामध्ये ठेवावं, कारण की आज खूप जास्त ऊन पडलेलं आहे कालच्या धरून. पाऊस नाही वगैरे काहीच नाही, वारं सुटत नाही, कारण ऊन लागतं, ऊन चटकातं, जसं उन्हाळ्यामध्ये लागतं तसं ऊन लागत आहे. त्यानंतर इथं आहे हावरी, त्याला तीळसुद्धा म्हणतात, पण इथे मी हावरी म्हणतो आम्ही गावाकडे. तर शेतामध्ये हावरी झालेली आहे, भुईमुगामध्ये फेकलेली. तर तिलासुद्धा थोड्या थोड्या जाळ्या व्हायला लागलेल्या, कारण की हावरीला पटकन जाळ्या वगैरे होतात. ती फ्रीजमध्ये ठेवीत असतात, पण आम्ही फ्रीजमध्ये काय ठेवीत नाही. तर म्हणलं चला उन्हामध्ये ठेवावा. तर त्यानंतर इथं बघू शकता हरभरासुद्धा भिजायला घातलेलं होतं. एक दिवस खूप ऊन पडलं, म्हणलं दुसऱ्या दिवशी तर ऊन पडलं. जवळजवळ महिना झाला आहे हे पावसाला का आतमध्ये ठेवून ऊन पडलं की बाहेर काढा असं झालेलं आहे. भिजवलेलं हरभऱ्याला, त्यालासुद्धा सोंडे वगैरे लागलेलं होतं म्हणून भिजायला घातलं होतं. पण जवळजवळ महिनाभर असंच ते वाळत आहे. त्यानंतर इथं हावरी वगैरे वाळायला घातलेली आहे, परातीमध्येच घातलेली आहे, म्हणजे पटकनी म्हणजे तापतं स्टील वगैरे, त्यामुळे मग हावरी वगैरे छान असे चटकन मिरच्यासुद्धा छान, कारण पिऊस त्याला डब्याला द्यावा लागत असतात, त्यांना हिरवी मिरच्या तुकडा टाकलं तर तोंडात जाईन, त्यामुळे मग थोडंसं मिरची पावडर टाकली. भेंडी, गवारच्या शेंगा वगैरे काही भाजी वगैरे बनवताना.
तर मी घरीच मिरची पावडर बनवते. तर म्हणलं चला वाळत घालावं. तो वरून परिसर खूप छान दिसत आहे, कारण का दोन तीन दिवस झाले जास्त ऊन पडत आहे. छान अशी पांढरी शुभ्र अशी हावरी आहे शेतामधली. घरचं जे असतं ना ती मनमोकळेपणाने खाता पण येतं आणि छान वाटतं घरचं ते. आनंद होतो तो घरचं असल्यानं. तिथे असं गोणीवरती वाळायला घातलेलं आहे मी हावरी वगैरे ते. वरून असा परिसर छान दिसत आहे. नारळाची झाडं उंच वगैरे, असं वाटतं की नारळाला हात लावू काय असं. बघू शकता ढग वगैरे, आभाळ, वरचा परिसर पावसामुळे स्वच्छ सुंदर असा झालेला आहे. ही दारासमोरचा हा परिसर आहे. हिरवीगार झाडं, असं निळं पांढरं आभाळ काय भारी दिसतंय. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला परिसर, व्हिडिओ वगैरे. तर तुम्ही पण घरीच मिरची पावडर वगैरे बनवता का? तुमची पण मुलं एवढी उत्साहित आहेत का शाळेत पेपर वगैरे असल्यावरती? नक्की सांगा मला. तर चला मग.